नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राजकारणामध्ये सोयरे धायरे, सगळे सोयरे, सख्खे भाऊ, सख्खे भाऊ बहीण यांचं पटलच असं नाही. अनेक उदाहरणं अशी आहेत की जे सख्खे भाऊ हे दोघंही दोन पक्षात राहून आमदार, खासदार, मंत्रिपदापर्यंत पोहोचलेले आहेत. तर अनेक उदाहरणं अशीही आहेत की सोयरे धायरे, सगळे सोयरे किंवा सख्खे भाऊ हे राजकारणात पक्के वैरी म्हणून पाहावयास मिळालेले आहेत. असंच एक उदाहरण बीड जिल्ह्यात देखील आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये दोन व्याही म्हणजे पंडित आणि पवार हे एकमेकाच्या विरोधात कायम लढत आलेले आहेत आणि पंडितांच्या गडीला सुरुंग लावण्याचं काम पवारांनी नेहमीच केलेलं आहे. वास्तविक पाहता पवारांच्या ताब्यात नगरपालिकेची सत्ता देऊन पंडितांनी पुन्हा एकदा हे जे जुने ऋणानुबंध आहेत ते राजकीय वैर दूर व्हावं म्हणून सामंजस्य करार केल्याप्रमाणे सामंजस्याची भूमिका घेत नगरपालिकेची सत्ता पवारांच्या ताब्यात दिली होती. पण इथंच पंडितांचं चुकलं आणि पंडितांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला. Lakshman pawar यांच्या ताब्यात गेवराई नगरपालिका आल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं कारभार केला, ज्या पद्धतीनं विकासाची कामं केली, ती गेवराईकरांच्या मनात घर करून गेली. आणि त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत याच लक्ष्मण पवारांनी पंडित मुक्त गेवराईचा नारा दिला आणि जनतेनं त्यांना साथ दिली. यावेळी Lakshman pawar यांनी सोयरे धायरे, सगळे सोयरे हे नातेसंबंध बाजूला ठेवत राजकारणामध्ये जो समोर येईल तो आपला राजकीय शत्रू आहे या पद्धतीनं दोन्ही पंडितांचा करेक्ट कार्यक्रम केला. वास्तविक पाहता गेवराई मतदारसंघाचा जर का आपण आढावा घेतला तर गेवराई मतदारसंघात 40-45 वर्ष हे पंडितांचं राज्य राहिलेलं आहे. माजी मंत्री शिवाजीराव पंडित हे जवळपास 3 वेळा आमदार होते, मंत्री होते. त्यानंतर बदामराव पंडित हे देखील 3 वेळा आमदार होते, मंत्री होते. अमरसिंह पंडित हे स्वतः एक वेळा विधानसभेवर आणि एक वेळा विधान परिषदेवर आमदार होते. म्हणजे पंडितांच्या घराण्यामध्ये जरी ते वेगवेगळे चुलत भाऊ, मावस भाऊ असं जरी असलं तरी सुद्धा पंडित या नावाकडं जवळपास 40 ते 45 वर्ष आमदारकी मंत्रिपद होते. मात्र त्यांना नेहमी विरोध केला तो पवारांनी. मग ते माधवराव पवार असतील किंवा Lakshman pawar असतील किंवा बाळराजे पवार असतील, या पवारांनी आपली एक सोशल इमेज जपली. आपण कामास काम ठेवणारे आहोत, स्वच्छ कारभार करणारे आहोत आणि विकासाच्या नावाखाली एक रुपया न खाणारे आहोत, ही इमेज त्यांना कामाला आली आणि 2014 2019ला त्यांना जनतेनं भरभरून मतदान केलं. मात्र गेल्या 5 वर्षामध्ये Lakshman pawar यांच्याबद्दल देखील प्रचंड रिॲक्शन गेवराई मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. Lakshman pawar हे हेकेखोर आहेत, Lakshman pawar हे आतापी संतापी आहेत, तापट आहेत, ते टाकून बोलतात.
अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. अशा प्रकारची चर्चा पूर्वी अमरसिंह पंडितांच्या बाबतीत व्हायची की अमरसिंह पंडित गर्विष्ठ आहेत, अभिमानी आहेत, ते समोरच्याला अरेतुरेचीच भाषा करतात. मात्र आता अमरसिंह पंडितांच्या स्वभावात हळूहळू बदल झाल्याचं दिसून येतंय आणि त्यांचा स्वभाव कदाचित लक्ष्मण पवारने स्वीकारलाय की काय अशी शक्यता लोक बोलून दाखवत आहेत. Lakshman pawar हे ठरलेल्या वेळेतच भेटतात, त्यानंतर ते रात्री अपरात्री फोनही घेत नाहीत, त्यांचा फोनही लागत नाही, त्यांचे PA कोण आहेत किंवा त्यांची देखील गाठभेट होत नाही. विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार होणार नाही असं ते जरी सांगत असले तरी त्यांच्यानंतरची यंत्रणा सांभाळणारी जी कोणती फळी आहे ती फळी भ्रष्टाचारानेच बरबटलेली आहे अशी टीका देखील लोक करत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Lakshman pawar हे देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये असले तरी देखील पंकजा मुंडे यांची नाराजी त्यांच्याबाबत स्पष्ट आहे. अनेक वेळा पंकजा मुंडे यांनी स्पष्टपणे ही गोष्ट बोलून दाखवलेली नसली तरी देखील अनेक लोकांजवळ खाजगी बैठकांमध्ये त्यांनी पवारांच्या कारभारावर नाराजी व्यक्त केलेली आहे. पवार हे गेल्या 10 वर्षात थेट फडणवीसांची लाईन निर्माण झाल्यामुळं जिल्ह्यातल्या नेत्यांना, जिल्ह्यातल्या नेत्यांच्या कार्यक्रमाला फारशी हजेरी लावत नाहीत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील महायुती असताना पंडितांच्या स्टेजवर आपण येणार नाही अशी भूमिका त्यांनी घेत सावता स्वभाव उभा करत प्रचार केला होता आणि त्याचा फटका बसायचा तसाच बसला. गेवराईमधून 40,000पेक्षा जास्त मताधिक्य हे बजरंग सोनवणे यांना मिळालं आणि तिथंच पंकजा मुंडे यांच्या लोकसभेतील पराभवाचा इतिहास लिहायला सुरुवात झाली. हा सगळा इतिहास पाहिल्यानंतर आणि Lakshman pawar यांच्याबद्दल मतदारांमध्ये निर्माण झालेली नाराजी पाहता यावेळी त्यांना हे निवडणूक प्रचंड अवघड जाणार अशी परिस्थिती आज तरी दिसून येत आहे. या मतदारसंघामध्ये तसा हा भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ असल्यामुळे vijaysinh pandit जे गतवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते आणि अवघ्या 7 ते 8 हजार मतांनी पराभूत झाले होते, त्यांना यावेळी बंडखोरी करावी लागणार असं दिसतंय. ते बंडखोरी करतील अशी शक्यता 100% आहे. ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. दुसरीकडे Lakshman pawar यांच्यासमोर आव्हान उभा करण्यासाठी बदामराव पंडित यांनी देखील कसोशीने प्रयत्न सुरू केले, गाठीभेटी सुरू केल्या. पण बदामराव पंडित यांचा गरीब स्वभाव असला तरी देखील त्यांचे चिरंजीव युधाजित पंडित यांच्या वाळू आणि इतर कुटाण्यांमुळे बदामराव पंडित हे 2019ला देखील मागं पडले आणि 2014ला देखील त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. बदामराव पंडित हे खूप सुशिक आहेत किंवा सोशल आहेत, ते खूप गरीब आहेत, सहजपणे त्यांना भेटता येतं. मात्र त्यांच्या चिरंजीवांची जी काही कीर्ती निर्माण झालेली आहे मतदारसंघामध्ये त्यामुळं त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. त्यामुळं ते आव्हान कितपत उभा करतील याची शक्यता आज तरी सांगता येत नाही.
अशा परिस्थितीमध्ये जे आणखी एक नाव या मतदारसंघामध्ये घेतलं जात आहे ते म्हणजे महेश दाभाडे यांचं. महेश दाभाडे हे सध्या तरी अपक्ष म्हणून तयारी करतायत. जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आपल्याला फायदा होईल अशी त्यांना आशा आहे आणि जरांगे पाटलांच्या जीवावर आपण गेवराईमध्ये एक सक्षम पर्याय म्हणून उभा राहू शकतो अशी त्यांना आशा वाटते आहे आणि त्यांनी त्या दृष्टीनं तयारी देखील सुरू केली आहे. महेश दाभाडे यांचा जर का पूर्व इतिहास पाहिला तर महेश दाभाडे हे गेवराईचे माजी नगराध्यक्ष आहेत. मात्र वाळू असो, राशन असो किंवा इतर कुठल्याही गोष्टी असो, यामध्ये महेश दाभाडे यांचा देखील नाव अनेक वेळा घेतलं गेलेलं आहे. गुत्तेदारीच्या माध्यमातून प्रचंड पैसा कमवलेला एक माणूस, याच्या पलीकडं त्यांची सोशल इमेज अशी फारशी नाहीये. नगरपालिकेच्या हद्दीपर्यंत त्यांनी कामं केली देखील असते, पण मतदारसंघाचा आवाका पाहता केवळ जातीच्या जीवावर ते निवडणुकीत उतरण्याचा प्रयत्न करतायत. तो प्रयत्न Lakshman pawar आणि vijaysinh pandit यांच्या तुलनेत अतिशय नगण्य असल्याचं दिसून येते. ते कितपत आव्हान उभं करणार हे लवकरच स्पष्ट होईल. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज तरी Lakshman pawar यांच्या 10 वर्षाच्या अँटी इन्कम्बन्सीचा फटका त्यांना बसणार अशी परिस्थिती दिसून येते. दुसरीकडे vijaysinh pandit जे बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहिलेले, vijaysinh pandit यांचा जो कनेक्ट आहे किंवा जे ग्राउंडवर त्यांचं जे नेटवर्क आहे ते खूप चांगलं आहे असं आज तरी दिसून येते. विजयसिंह पंडितांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कामं देखील केलेली आहेत. सत्ताधारी जे विद्यमान सत्ताधारी आहेत त्यांच्या माध्यमातून अमरसिंह पंडित किंवा vijaysinh pandit यांनी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देखील आणलेला आहे. मग अशा परिस्थितीत vijaysinh pandit विरुद्ध Lakshman pawar असाच सामना या ठिकाणी होईल अशी आज तरी शक्यता दिसून येते. कदाचित बदामराव पंडित यांच्या पाठीशी जर का सिनियर पवारांनी म्हणजेच शरद पवारांनी अंधारातून ताकद उभा केली तर बदामराव पंडित हे देखील पुन्हा एकदा मॅजिक करून दाखवू शकतात आणि पवार आणि पंडितांना धूळ चारून विधानसभेत पोहोचू शकतात. नेमकं काय होणार आहे, गेवराईकर कुणाच्या पाठीशी असणार आहे, तिसऱ्यांदा Lakshman pawar हे विधानसभेत पोहोचणार की vijaysinh pandit हे यावेळी त्यांना धोबीपछाड देऊन विधानसभेत आपला डंका दाखवून देणार हे लवकरच स्पष्ट होईल. एक मात्र निश्चित आहे की गेवराईची जी काही फाईट असणार आहे त्यामध्ये महायुतीत बंडखोरी होणार आहे आणि महाविकास आघाडीमध्ये देखील बंडखोरी होणार आहे अशी शक्यता आज तरी दिसून येते. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.